नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यशोदा अकॅडमीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Bombay High Court Clerk Bharti दोन हजार सव्वीसबद्दल अपडेट बघणार आहोत. अपडेट म्हणजे Typing करताना कोणती काळजी घ्यावी, म्हणजेच थोडक्यात Typing Instruction काय काय असतात ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण की हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप माहिती देणारा असणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला कीबोर्ड कोणता वापरावा ते तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आता तिकडे तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये कसं असतं ते तुम्हाला सांगतो मी. सर्वात प्रथम तुम्हाला एखाद्या क्लासरूममध्ये तुम्हाला बसवलं जाईल, तिथे तुमची हजेरी वगैरे घेतली जाईल, तुम्हाला सर्व इन्स्ट्रक्शन दिल्या जातील आणि नंतर तुम्हाला तिथे टायपिंग लॅबमध्ये किंवा कम्प्युटर लॅबमध्ये तुम्हाला घेऊन जातील. तिथे चेअर्स खूप कंजेस्टेड असतात. आता ह्या टायमाला तुमचं कुठे एक्झाम होते त्याच्यावरती डिपेंड आहे, पण लास्ट टाईम जिथे झाली होती एक्झाम तिथे सगळं जी सिटिंग अरेंजमेंट होती ती खूप कंजेस्टेड होती आणि जे कीबोर्ड्स होतात, कीबोर्ड जे होते ते काही जणांना जाम भेटले होते कीबोर्ड, आणि जे तुम्ही कीबोर्ड घेऊन जाता ते तुम्हाला चेंज करता येत नाहीत, त्यामुळे त्यांचे जे कीबोर्ड असतात तेच फायनल तुम्हाला ठेवावं लागतात. फक्त तुम्हाला एकदा ते चेक करायला, एकदा रीचेक करायला तुम्हाला सांगतात. जर एखादा कुठला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तो कीबोर्ड चेंज करू शकता, जर प्रॉब्लेम असेल तरच. तेव्हा तुम्ही काय करायचं, ए बी सी डी आहे ना ती सर्व एकदा मारून बघायची, म्हणजे तुमचा जेव्हा कॉन्फिडन्स पण वाढेल आणि तुमचा जरा जो प्रेशर आहे तो तुमचा पूर्ण लूज होऊन जाईल. त्यामुळे एकदा ए बी सी डी सरळ आणि उलटी एकदा फक्त मारून घ्यायची, ठीक आहे. आणि दुसरं काही तुम्हाला काही म्हणजे दुसरं कुठलंच बटन तुम्हाला प्रेस करायचं नाही, ते जसं सांगतील तसंच तुम्हाला इन्स्ट्रक्शन पूर्ण करायचे. ते तुम्हाला आधी तुम्हाला सर्वात प्रथम तुम्हाला ते फाईल सेव्ह करायला होतील तुमच्या रोल नंबरनुसार, जो तुमचा रोल नंबर असेल त्या रोल नंबरनुसार तुमचा जो फाईल असेल ती तुम्हाला फाईल सेव्ह करायला सांगतील. जर काही जणांना जमत नाही तर ते तुम्ही तिथे जे सुपरवायझर असतील त्यांना तुम्हाला सांगायचं आहे, ते तुमची फाईल जी असेल ती सेव्ह करून देतील तुम्हाला. स्वतः काही जास्त करायला जायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही ती फाईल सेव्ह केल्यानंतर तुम्हाला ते फाईल कीबोर्ड चेक करायला लावतील, तेव्हा तुम्ही ए बी सी डी मारून कीबोर्ड चेक करायचा आहे. ते चेक झाल्यानंतर परत तुम्हाला ते काय करतील, तुमचा शॉर्टकट की प्रेस करून तेच तुम्हाला शॉर्टकट की प्रेस करून पूर्ण जी तुम्ही जे टाईप केलेलं आहे ते इरेज करतील आणि पुन्हा ती फाईल रेडी करतील तुम्हाला Typing करण्यासाठी. Typing परत ती फाईल झाल्यानंतर तुम्हाला कुठलंही की प्रेस करायचं नाही जोपर्यंत एक्झाम स्टार्ट होत नाही तोपर्यंत. ते तुम्हाला दहा मिनटाचा टायमर लावतील, त्याच्यामध्ये तुम्हाला हार्ड कॉपी दिली जाईल एक, ठीक आहे. त्याच्यामध्ये चारशे शब्दांचा पॅसेज असेल आणि दहा मिनटाचं टायमिंग असणार आहे तुमच्यासाठी. आणि जेव्हा टायमर स्टार्ट होईल त्यामुळे रिलॅक्स राहायचं आहे, काही प्रेशर घ्यायचं नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. जेवढं तुम्ही रिलॅक्स राहसाल तेवढं तुमचं व्यवस्थित Typing होईल, चुका होणार नाहीत. चुका महत्त्वाच्या आहेत, मिस्टेक जेवढं कमी तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे बॅक स्पेस बंद असणार आहे.
ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे जर तुम्ही बॅकस्पेस दाबलं, प्रेस केलं तर तुम्ही आपोआप एक्झिट होणार आहे. त्यामुळे बॅकस्पेस तुम्हाला प्रेस करायचंच नाही आहे. ही सवय लावा, आत्तापासूनच सवय लावा. बॅकस्पेस न प्रेस करता Typing करण्याची सवय आत्तापासूनच लावा. पूर्ण जेव्हा तुमचं दहा मिनटं पूर्ण संपतील, दहा मिनटं संपल्यानंतर तुमचा तो पॅसेज म्हणजेच ती फाईल सेव्ह केली जाईल आणि सेव्ह केल्यानंतर त्या फाईलची प्रिंट काढली जाते आणि प्रिंट काढून जी ती हार्ड कॉपी असते प्रिंट काढलेली त्याच्यावरती तुमची सिग्नेचर घेतली जाते. आणि जेव्हा सिग्नेचर घेईल ना तेव्हाच तुम्हाला चेक करायचं तुमचे किती चुका झाल्या किंवा मिस्टेक झाल्या, तेव्हा तुम्ही चेक करू शकता. म्हणजे तेव्हाच तुम्हाला अंदाज येईल की आपल्याला किती मार्क्स पडू शकतात. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. फक्त जे तुम्हाला ते इन्स्ट्रक्शन देतील Typingच्या वेळेस तेच तुम्हाला इन्स्ट्रक्शन फॉलो करायचे आहेत. आता तुम्हाला मी एकदम थोडक्यात सांगतो इन्स्ट्रक्शन काय काय असतात ते. Bombay High Court लिपिक Typing परीक्षा नियम व गुणपद्धती काय काय असतात तुम्हाला थोडक्यात सांगतो. चुकीच्या शब्दासाठी गुण कपात काय किती असते, तर Typing परीक्षेत प्रत्येक चार चुकामागे एक गुण वजा केला जातो. म्हणजे जर तुम्ही चार चुका केल्यात तर तुमचा एक मार्क वजा होणार. आता परीक्षेचे स्वरूप कसे असते, तर एकूण वीस गुणाची Typing Test असते, नव्वद मार्क्सची रिटन एक्झाम, Typing वीस मार्काची आणि चाळीस मार्काचा इंटरव्ह्यू असतो. असे टोटल दीडशे मार्काचे पूर्ण एक्झाम पॅटर्न आहे. तुम्हाला पासिंग मार्क्स किती आहेत, तर दहा मिनटामध्ये तुम्हाला जे चारशे शब्दांचा जो पॅसेज आहे तो तुम्हाला पूर्ण करायचा दहा मिनटामध्ये, आणि जे पासिंग मार्क्स आहेत ते तुम्हाला दहा मार्क्स आहेत. आता असंच नाही की फक्त दहा मार्क्स पडले की तुम्ही पास होईल असं नाही. समजा जर सगळ्यांनीच दहा मार्क्सच्या पुढे टाकले तर त्यांना क्रायटेरिया बदलावा लागतो. फक्त हे पासिंग मार्क्स म्हणजे जर ह्याच्या खाली असतील तर तुम्ही नसणारच आहे, हे तुम्ही लक्षात ठेवून जा. चला, तर ते बारासुद्धा कट ऑफ लावू शकतात, त्यांच्यावरती डिपेंड आहे ते, हे लक्षात ठेवा. फक्त हे क्रायटेरिया म्हणून त्यांनी दहा मार्क्सचा क्रायटेरिया दिला आहे. आता महत्त्वाचे नियम एक तो म्हणजे मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बॅकस्पेस हा बंदच असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे आत्तापासून तुम्हाला बॅकस्पेस बंद ठेवूनच प्रॅक्टिस करायची. जे चुकीचे शब्द आहेत किंवा मिस्टेक्स असतील, स्पेलिंग्स मिस्टेक असतील किंवा एखादा तुम्ही शब्द जर तो तुम्ही मिस केला तर ते मिस्टेक्स म्हणून धरले जातात. जर तुम्ही चार मिस्टेक्स केल्या तर तुमचा एक मार्क वजा होणार आहे, हे लक्षात ठेवा. अजून एकदा तुम्हाला थोडक्यात सांगतो, चारशे शब्दांचा पॅसेज असणार आहे, तो तुम्हाला दहा मिनिटामध्ये कव्हर करायचा आहे.
चार चुकांसाठी एक मार्क वजा होणार आहे. त्यामुळे सुरुवातीलाच स्टार्टिंगपासूनच रिलॅक्स माइंड ठेवायचा आहे, प्रेशर रिलॅक्स ठेवायचा. जेव्हा तुम्हाला ते कीबोर्ड चेक करायला सांगतात तेव्हाच तुम्ही ए बी सी डी मारून तुमचा जो जो स्पीड आहे तो तुम्हाला रिकवर करायचा आहे, हे लक्षात ठेवा. जेवढं तुम्ही रिलॅक्स राहाल तेवढं तुमच्या चुका कमी आणि तेवढं तुम्हाला जास्त मार्क्स, तेवढं तुमचं सिलेक्शनचं चान्सेस तुमचे जास्त असणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. अजून ह्याच्यावरती जर तुमच्या अजून काही डाऊट्स किंवा प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी प्रत्येक कमेंट वाचत असतो, त्यामुळे प्रत्येक कमेंटचं मी तुम्हाला उत्तर देईल. ज्याचे ज्याचे डाऊट असतील ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कीबोर्ड कोणता वापरावा. तर कीबोर्ड हा खूप विद्यार्थी सांगतात की डेलचा वापरा, मी काही प्रमोशन करत नाही आहे, डेलचा वापरा. कसा आहे, लास्ट टाईम जेव्हा कीबोर्ड होता तो पूर्ण सपाटही नव्हता आणि ठोकळ्याचा पण नव्हता, म्हणजे पूर्ण जो मेकॅनिकल असतो का नाही ठोकळ्याचा तो सुद्धा नव्हता, डेलचासुद्धा पूर्ण सपाट नव्हता. कीबोर्ड हा मीडियम होता, अशा टाईपचा होता, म्हणजे पूर्ण एकदम सपाट पण होता आणि ठोकळ्याचा पूर्ण नव्हता. ठीक आहे, त्यामुळे अशा टाईपचा कीबोर्ड वापरायचा तुम्हाला, एच पीचा आहे. आता ह्याची जी लिंक असेल मी तुम्हाला Description बॉक्समध्ये देतो, तिथून तुम्ही ती ऑर्डर करू शकता. ते तुमच्यावरती आहे, कुठला कीबोर्ड घ्यायचा किंवा कोणता नाही. हा एच पीचा आहे, तर ह्याच्यावरती तीन वर्षाची वॉरंटी आहे आणि अशाच टाईपचा कीबोर्ड तिथे होता. आणि ह्याच्यावरती जेवढं तुम्ही जास्त प्रॅक्टिस कराल तेवढं तुमच्यासाठी उपयोगी ठरेल. ह्याची लिंक मी तुम्हाला Description बॉक्समध्ये दिली, तिथून तुम्ही तो कीबोर्ड जो आहे तो ऑर्डर करू शकता. तर जर ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल किंवा ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप विद्यार्थी सबस्क्राईब करत नाहीत, तर जर तुम्हाला ही माहिती जर आवडत असेल किंवा जर चॅनलवरती जे मी अपडेट देत असेल किंवा जे हे घेत असेल, ॲनालिसिस घेत असेल, ते तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या टेलिग्राम चॅनलला जर जॉईन झाला नसाल तर नक्की जॉईन व्हा. तिथे मी मॉक टेस्ट घेत असतो बॉम्बे हायकोर्टाच्या, त्यामुळे तो चॅनलसुद्धा जॉईन करून ठेवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल तर तुमच्या मनापासून आभार. असाच चांगला प्रतिसाद देत जावा. आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.